आज आपण इथे 10 मिनिटात होणारा हा काळ्या घेवड्याचा मसाले भात बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलेला आहे, काळ्या घेवड्याचे दाणे घेतलेत आणि इंद्रायणीचे तांदूळ आहे, आलं लसूण पेस्ट आहे. आता हा भात आपण कुकरमध्ये बनवणार आहे, अगदी झटपट बनवणार आहे. त्यासाठी बघा कुकरमध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलं आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले हे काळे घेवड्याचे जे दाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिट छान त्याला परतून घ्यायचं आहे. आता हे परतल्यामुळे ना या भाताला एक नंबर चव येते, त्यामुळे अगदी 2 ते 3च मिनिट तुम्ही याला परतून घ्या आणि त्यानंतर याला काढून घ्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान परतून घेतलं आहे मी आणि त्यामुळे त्याचा जो वेगळा स्मेल असतो तोही जातो आणि एकदम छान असा हा आपला मसाले भात तयार होतो. त्यानंतर त्याच कुकरमध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घाला. आणि त्यानंतर मी इथे बघा एक तमालपत्राचं पान, एक दालचिनी, त्याच्यानंतर 2 लवंगा, 2 मिरं, असं एक हिरवी वेलची, अशा पद्धतीने जे अवेलेबल मसाले आहेत ते घालून घेतलेले आहेत. छान एखाद मिनिट परतून घ्यायचे मसाल्यांना आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये साधारण 2 मीडियम आकाराचे उभा चिरून घेतलेले कांदे आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. आता कांदा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण हा कांदा छान परतून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचे. आता मी इथं आलं लसूण पेस्टऐवजी काय केलं आहे, लसूण आणि आलं किसून घातलेलं आहे, त्यामुळे याची चव अजून जास्त इन्हान्स होते. आता त्यानंतर बघा एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून इथे घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही प्युरी जरी घातली टोमॅटोची तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला सगळे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये बघा 1 चमचा मीठ घातलेला आहे मी, चवीपुरतं मीठ घालून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मी धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे साधारण अर्धा चमचा आणि इथे 1 ते 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही तुमचा ठेवणीतला कोणताही मसाला वापरला तरी काही हरकत नाही. आता छान हे मसाले या कांदा टोमॅटोबरोबर परतून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटभर छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे काळ्या घेवड्याचे दाणे आपण छान भाजून ठेवलेत, परतून ठेवलेले काळ्या घेवड्याचे दाणे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तेही आपल्याला 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे इंद्रायणीचा तांदूळ वापरला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला इंद्रायणीचा तांदूळ घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घातला तरी काही हरकत नाही, पण हा काळ्या घेवड्याचा जो भात आहे ना तो इंद्रायणीच्या तांदळामध्ये एक नंबर होतो चवीला.
अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आता मी साधारण 1.5 फुलपात्र मी इथे इंद्रायणीचा तांदूळ घेतला आहे, त्यासाठी मी इथे 3 फुलपात्र पाणी घालून घेतलेलं बघा. अशा पद्धतीने पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर तुम्ही घालू शकता. यामध्ये जर तुम्हाला तूप घालायचं असेल, साजूक तूप, ते तुम्ही घालू शकता. साजूक तुपामुळे या भाताला अप्रतिम चव येते आणि एकदम छान लागतो चवीला. इथे बघा खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे मी. आता ही कोथिंबीरही आपण छान मिक्स करून घेऊया याच्यामध्ये आणि त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपण याच्या साधारणपणे मी हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घेतलेत. अशा पद्धतीने तुमच्या कुकरचा जसा तुम्हाला अंदाज असेल त्या पद्धतीने तुम्ही शिट्ट्या करून घ्या आणि त्यानंतर एक 10च मिनिटं लागतात. 10 मिनिटात आपला हा छान असा मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला दाखवते किती छान आणि किती वाफाळता एकदम मस्त अगदी कमी वेळेत तयार होणारा हा आपला काळ्या घेवड्याचा मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही झटपट होणाऱ्या काळ्या घेवड्याच्या भाताची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. इथे छान मस्त भात खाण्यासाठी तयार आहे. काकडी घेतलेली आहे चिरून, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा घ्या, त्याच्याबरोबर गाजर घ्या आणि एक नंबर लागतो. चला ट्राय करून बघा. Thank you.